ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची पन्हाळगडाला भेट. जागतिक वारसा स्थळ यादीत समावेश करण्यासाठी प्रस्ताव देण्याचा निर्णय. पन्हाळगडाला छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचे वास्तव्य लाभले आहे. येथील शिवकालीन वास्तूचे संवर्धन होण्यासाठी मराठा लष्करी किल्ल्यांचे जागतिक वारसा स्थळ यादीत समावेश करण्यासाठी प्रस्ताव सादर करायचा आहे. वर्ल्ड हेरिटेज दर्जा मिळाल्यानंतर पन्हाळगडाला अधिक महत्त्व प्राप्त होणार आहे. आराखडाकामी येथील नागरिकांचा लोकसहभाग मोलाचा असला पाहिजे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं.
राज्य शासनाने ऐतिहासिक पन्हाळगड मराठा लष्करी किल्ल्यांचे जागतिक वारसास्थळ यादीत समावेश करण्यासाठी प्रस्ताव देण्याचा निर्णय घेतला आहे. त्या अनुषंगाने शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालय वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक पार पडली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शनिवारी सकाळी ऐतिहासिक पन्हाळगडाला भेट देऊन पाहणी करून सर्व विभाग प्रमुखांकडून आढावा घेतला. यावेळी ते बोलत होते. वारसा स्थळांच्या यादीत पन्हाळगडाचा समावेशसाठी शासनामार्फत प्रस्ताव दाखल करण्यात येणार आहेत व त्या दृष्टीने पाहणी करण्यासाठी युनेस्कोची टीम अनुषंगाने येत्या चार ते पाच महिन्यात गडाला भेट देणार आहे, अशी माहिती दिली. यावेळी मुख्य अधिकारी चेतनकुमार माळी, तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, पुरातत्व विभागाचे मोनो प्रजापती, आशफाक गार्दी, सार्वजनिक बांधकामचे अभियंता अमोल कोळी व रवींद्र धडेल, आसिफ मोकाशी, विजय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रामकाशीद, पन्हाळा.